अभोणा पोलीस ठाण्यामध्ये शंभर वृक्षाची लागवड करून यशवंत गार्डनची निर्मिती करण्यात आली आहे. पंधरा ऑगस्टचं औचित्य साधून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कळवण तालुक्यातील पोलीस ठाण्यात एक ना- नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात आला. पोलीस ठाणे परिसरातील मोकळ्या जागेवर लोकसहभागातून शंभर वृक्षांची लागवड करत यशवंत गार्डनची निर्मिती करण्यात आली आहे. यासाठी ग्रामस्थांनी, परिसरातील सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी या यशवंत गार्डनच्या निर्मितीसाठी लोकसहभाग नोंदवत सहकार्य केले. हा उपक्रम पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंत शिंदे यांच्या पुढाकाराने राबविण्यात आला. या कार्यक्रमासाठी गावातील सरपंच सुनीता पवार, उपसरपंच विजया जाधव, शेखर जोशी, सोमनाथ सोनवणे, ज्येष्ठ पत्रकार सुभाष शहा, चेतन हिरे, किरण सूर्यवंशी, खुशाल देवरे, किरण निखाडे, अल्पेश शहा, सुनील ठोके, देवा ठोके, रवींद्र शेवाळे, दीपक बागुल, प्रकाश बागुल आदी उपस्थित होते. या विशेष उपक्रमाबाबत यशवंतराव शिंदे यांचे विशेष आभार मानण्यात आले. या कार्यक्रमाला परिसरातील ग्रामस्थ, पत्रकार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. रवींद्र शेवाळे, मी नाशिककर न्यूज, अभोणा.